एक गाव एक गणपतीसाठी प्रसिद्ध असलेले माणगाव तालुक्यातील साले गाव. या सालेगावातील माघी गणेश जयंतीचा आपण एक आढावा घेतो. माघी गणेश जयंती सगळीकडे साजरी होते, पण या सालेगावामध्ये काही विशेष एक खासियत आहे. आपण तर बघितलंय निसर्गसंपन्न असं गाव, पण या गावामध्ये ही तयारी चालू आहे माघी गणेश जयंती दोन हजार पंचवीस. मंदिरात एंट्री केल्या केल्या हा झुमर दिसतोय आणि दाराला हार घातलेला आहे. तर त्याच्यातून हे तयारीचं आपण एक हे बघतोय. इकडे बाजूला सगळी तरुण मंडळी तयारी करत आहे आणि तिथे चालू लगेच देवाची गणरायाची पूजा चालू आहे. होमहवन झाल्याच्या नंतर हे आपण बघतोय की पाळणा चालू आहे. सकाळी पाळणा घेण्यात आला आणि या पाळण्यातून आपण बघितलं असेल की हे आमचे पुजारी आहेत, त्यांच्या मुखातून हा गणरायाचा पाळणा आपण घेतोय आणि या पाळण्यामध्ये गावातील स्त्रिया असतील, पुरुष असतील, तरुण मंडळी असतील, ही सगळी मंडळी या पाळण्यासाठी हजर होती आणि अगदी पारंपरिक पद्धतीने हे गणरायाचा पाळणा घेण्यात येतो त्याच्या जन्माच्या वेळेनुसार, जयंतीच्या वेळेनुसार. आणि पाळणा झालं की लगेचच आरती घेण्यात येते. या आरतीसाठी उपस्थित मंडळी आहेत. स्पेशली महिला वर्ग फार मोठ्या प्रमाणात या आरतीला उपस्थित असतो आणि दरवर्षीप्रमाणे राहतात. ही सगळी तयारी आमचे तरुण मुलं, गावातील ग्रामस्थ, महिला अगदी फार आवडीने आणि मनोकामनाने त्याची पूजा करतात आणि ती तयारी करतात. हा एक दिवस म्हणजे एक प्रकारचा उत्सवच असतो. आता ही आपण बघतोय की ही आरती चालू आहे आणि मग अशा दिवसभराचा एक शेड्यूल ठरलेला असतो या गणेश जयंतीनिमित्त. होमहवन असेल, पाळणा असेल, नंतर आरती असेल, मग दिवसभर ती भाविकांची एक लाईन चालू राहते ती अगदी संध्याकाळी महाप्रसादाच्या वेळेपर्यंत. ती दिवसभर पंचक्रोशीतले, पंचक्रोशीतलेच नव्हे तर पूर्ण माणगाव तालुक्यातील जे गणरायाचे भक्त आहेत आणि जे गण गणरायाला मानतात ते सगळी मंडळी या याच्या आरती तशी पारंपरिक पद्धतीने केली जाते. अगदी त्या आरत्या आपण गणरायाला घेतो त्या सगळ्या आरत्या इथे म्हटल्या जातात आणि टाळ आणि ढोलकीच्या तालावर त्या त्याच्यावर आपण आरती घेतो आणि आरतीला सुद्धा ग्रामस्थ, महिला, तरुण आणि जे गणरायाचे भक्त आहेत ते सर्व भक्त तिथे उपस्थित राहतात.
याची खासियत अशी आहे की बरेच वर्षापासून एक गाव एक गणपती हा स्वयंभू गणपती आहे. या गणपतीची स्थापना म्हणजे कधी झाली हे फार पूर्वी पूर्वी झालेली आहे आणि तेव्हापासून ही आरती घेण्यात येते आणि या आरती आणि दररोज संध्याकाळी आरती घेण्यात येते. गणरायाची जयंती साजरी करण्यात येते, गणेशोत्सव साजरा करण्यात येतो, गणेश चतुर्थी साजरा करण्यात येते. हा एक भव्य दिव्य आमचा या सालेगावातील असा मंदिर आहे, देऊळ आहे. या देवळामध्ये पारंपरिक पद्धतीने गणरायाला पूजन केले जाते. आणि आजच्या या माघी गणेश जयंतीची तर विशेष खासियतच आहे की ही जयंती पंचक्रोशीत सर्वत्र चर्चेत आहे. आणि एकदा का आरती झाली की आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे या पंचक्रोशीतील अखंड पूर्ण माणगाव तालुका असेल, जे भाविक आहेत, जे श्रद्धालू आहेत, त्या नवसाला पावणाऱ्या गणपतीला मानणारे आहेत, ते सगळे दिवसभर दर्शनाला लाईनमध्ये येतात. आपण ती लाईन बघतोय. महिलांचा एक विशेष प्रचंड मोठ्या प्रमाणात सहभाग असतो की या दर्शनासाठी, कारण ती ओढ आहे, ती एक प्रेम आहे, ती एक आपुलकी आहे, ती एक श्रद्धा आहे. त्या श्रद्धेपोटी आपण हे सगळे गणराय भक्त, गणेश भक्त जे उपस्थित असतात आणि गणरायाचरणी नतमस्तक होऊन आपली पूजा अर्चा करतात. नवस वगैरे चाल म्हणजे ज्याला ज्याच्यावर श्रद्धा आहे ते श्रद्धेपोटी येतात, गणरायाची पूजा करतात. हे असं दिवसभर पूर्ण शेड्यूल चालू असतं. आणि या दिवसभराच्या शेड्यूलमध्ये बाकी ग्रामस्थ असतील, महिला असतील आणि विशेष करून तरुण मंडळी, हा जो सगळा जो पूजेचा जो आहे हा सगळ्या तरुणांनी सहभागातून उभं होत आहे. तरुणांची विशेष मेहनत आहे. आणि हे आपण जेवणाची तयारी बघतोय म्हणजे महाप्रसाद. एकीकडे दुपार झाली, तीन वाजले की दर्शन तर दिवसभर चालूच असतो, परंतु एक मंदिराच्या आतमध्ये दर्शन चालू असताना बाहेर संध्याकाळच्या महाप्रसादाची तयारी एक साईडला चालूच असते. आणि याची सुद्धा खासियत अशी आहे, आपण मुंबईसारख्या शहरा ठिकाणी बघितलं तर कोणा एक महाप्रसाद जेवणासाठी ऑर्डर दिली जाते, परंतु गावाकडची एक खासियत अशी आहे, आपण बघतोय बघा, वयाचं कुठलंही बंधन नाही किंवा सगळ्या वयातली माणसं दिसतात. लहान मुलं दिसत आहेत तिथे, तरुण दिसत आहेत, महिला दिसत आहेत आणि सगळ्यात वयस्कर दिसत आहेत. हे विहिरीवरून पाणी आणले जाते आणि ते विहिरीवरून पाणी आणून जेवणासाठी ते एका पिंपामध्ये ठेवले जाते. नळाची सुविधा आहे, परंतु गावा ठिकाणी आमच्या विहिरीचं विशेष महत्त्व आहे आणि त्या पाण्याला चवसुद्धा वेगळीच आहे. इकडे एक साईडला जेवणाची तयारी चालू आहे, एक साईडला संध्याकाळी भाविक सगळे चालू आहेत आणि तिकडे दर्शनं चालू आहेत. हे असं संध्याकाळी सात साडेसातपर्यंत चालूच असतं.
सात साडेसातपर्यंत एकदा एक साईडला दर्शन, मग जेवणाची तयारी. गेल्या वर्षी आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला होता, यावर्षी काही कारणास्तव तो नाही घेण्यात आला. एकदा साडेसात वाजले की महाभोजनाची तयारी चालू असते आणि त्या महाभोजनामध्ये जेवण जेवणावळ चालू असते. पूर्ण गावासाठी जे कोणी श्रद्धा भक्त श्रद्धाळू किंवा जे कोणी गणरायाचे भक्त येतील दर्शनासाठी त्या सगळ्यांना महाप्रसादाचा लाभ दिला जातो किंवा मिळतो. कारण ही आमची खासियत आहे, कोणालाही उपाशीपोटी इथून पाठवत नाही. जे भक्त येतात दर्शनासाठी त्या सगळ्यांना भोजन केल्याशिवाय, महाप्रसादाचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणालाही खाली हात पाठवत पाठवत नाही. महाप्रसाद झाल्याच्या नंतर आपण एकीकडे बघतो, एकीकडे महाप्रसाद चालू आहे, एकीकडे ही मंडळी आहे, ती तरुण मंडळी आहेत, ती जेवण काही कमी जास्त पडायला नको म्हणून त्याच्या तयारी आहे. जाणकार मंडळी साईडला उभे आहेत की त्यांचा एक अनुभव वेगळा आहे, त्या अनुभवातून कुठे काय कमी पडतंय का, कुठे काय गरज आहे का, याचं मार्गदर्शन चालू असते. मुंबईतील मंडळी आहेत, पुण्यावरून शहरातील मंडळी आहेत, त्यांचे चर्चासत्र साईडला चालू असतात. हे आपण बघतो याच्या माध्यमातून की एकीकडे जेवण चालू असताना जी काही मंडळी उभी आहे त्यांचे वेगळे चर्चासत्र असतात. गावाच्या त्या गावाच्या विकासात्मक चर्चात्मक चर्चा त्यांच्या चालू असतात आणि गाव कसं विकासात्मक दृष्ट्या पुढे जाईल याचे सगळ्यांना पुढाकार घेतो. आणि इथे आमच्या महिला बघतोय, आमच्या वहिनी आहेत की फक्त पुरुषच नाही तर महिला सुद्धा सक्रिय असतात. म्हणजे जेवण वाढण्यापासून महिलांचा सुद्धा सहभाग असतो त्याच्यामध्ये. आणि ही एक खासियत आहे की पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला सुद्धा सहभागी होतात. एकदा का जेवणावर महाप्रसाद झाले की एक पारं मनोरंजन म्हणून की जागरण म्हणून काही धांगडधिंगा न ठेवता पारंपरिक पद्धतीने आपण बघतो हे भजनाचे डबल बारी. आपण भजन म्हटलं की आपलं कोकण तर खास त्यासाठी फेमसच आहे. परंतु गणरायाच्या चरणी नमन करून हे आमच्या शेजारी दोन कळंजे गाव आणि बामणोली गावी या गावचे भजन मंडळाचं जागरण म्हणून भजन ठेवण्यात आला होता. अतिशय उत्कृष्ट आपण बघतो की गायक प्रसिद्ध असतातच, पण आमच्या भजनातले शाहीर जे आहेत त्यांच्या आवाजाला सुद्धा तोड नसते आणि उत्कृष्टरित्या भजन पारंपरिक पद्धतीने म्हणतात. भजन झालं की बारा वाजता गणरायाचं आरती घेतली जाते पुन्हा आणि एक नैवेद्य दाखवला जातो की बरोबर ठीक बारा वाजता. ती पारंपरिक पद्धतीने पूर्वीपासून चालत आलेलीच प्रथा आहे की बारा वाजले की देवाची आरती घेतली जाते आणि त्या आरतीमध्ये नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य हा मोदकांचा असतो. हा नैवेद्य आपण जेवण बनवतो त्याचा प्रसादाचा असतो. आणि हे आपण बघतोय ना मोदक हे गणरायाला फार आव आवडतात आणि त्या मोदकाचं नैवेद्य आपण गणरायाच्या चरणी अर्पण करतो. ही आरती बरोबर ठीक बारा वाजता केली जाते आणि ही आताच नाही, हे फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे की रात्री बारा वाजता गणरायाची आरती घेतली जाते. आणि आरतीला जेवढे भाविक त्या भजनासाठी असतील उपस्थित, गणरायाच्या दर्शनासाठी उपस्थित असतील, ग्रामस्थ असतील, महिला असतील, सगळे अगदी न विसरता या आरतीला उपस्थित आणि आरती झाली की आजच्या पूर्ण दिवसाच्या कार्यक्रमाची सांगता होते.